नर्मदे हर. तर नर्मदापुरमला 1-2 दिवस मुक्काम केला. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी सकाळी पुढे निघाले. पुढे रंढाल नावाचं गाव लागलं. तिथे एका कुटुंबाने थांबवलं. त्यांनी जेवाय खायची वगैरे व्यवस्थित छान सोय केली आणि मग जेवून थोडा वेळ विश्रांती घेऊन मी तिथून पुढे निघाले. पुढे गेल्यावर दुपारी 3-3:30च्या आसपास एक गाव लागलं. तिथं लोक सेवा देत होती चहाची. चहा वगैरे घेतला आणि त्यांनी सांगितलं की ह्या रस्त्याने जा समोरच्या, तुम्हाला कोकसर शॉर्टकट आहे, तिथून तुम्ही 3 किलोमीटरवर कोकसर आहे, तिथं लवकर पोचाल. त्यामुळे त्या रस्त्याने मी पुढे निघाले. सगळा संपूर्ण कच्चा रस्ता होता आणि मध्ये काहीच लागत नव्हतं. बाजूने शेतं वगैरे पण होती आणि 3 किलोमीटर म्हणजे साधारण एक 0.75 तास लागेल असा अंदाज होता. पण तास दीड तास झाला तरी ते काही कोकसर येईना. मग मध्ये एक झोपडी लागली, तिथे एक माई होती, तिला विचारलं तर ती म्हणली हां आता येईलच म्हणे. मग तिथून पुढे निघाले आणि जवळजवळ 6-7 किलोमीटर कोकसर होतं. कोकसरच्या अलीकडे कौशल्या नदी लागली, ती ओलांडली आणि मग तिथून कोकसरच्या आश्रमात पोचले. गौरीशंकर महाराजांचा तो आश्रम आहे. महाराजांनी तिथे समाधी घेतलेली आहे. अतिशय छान व्यवस्था होती. लोक गावातली येऊन छान सेवा वगैरे देत होती. रात्री तिथेच राहिले. तिथून सकाळी पुढे निघाले. तिथून पुढे साधारण 2-3 किलोमीटरचा रस्ता संपूर्ण कच्चा होता. अगदी दगड, धोंडे, माती भरपूर कच्चा रस्ता होता. तर सकाळी तिकडनं निघाले आणि दुपारी हतनापूर नावाच्या एका गावी पोचले. हतनापूरला जेवणाची व्यवस्था होती आश्रमामध्ये. तिथे जेवण वगैरे झालं आणि तिथून आवलीघाट जवळच आहे, तर आवलीघाटला मी पोचले. आवलीघाटला दादा दरबार आश्रम आहे, तिथं मी जाऊन उतरले. जाऊन पोचले तिकडे बघितलं तर प्रचंड अस्वच्छता होती, म्हणजे कमालीची अस्वच्छता होती की मोठा उघड्यावरच असं बांधलेलं होतं आणि म्हणजे ते साफ करणंही शक्य नव्हतं. शेवटी मी विचारलं तिकडे तर त्यांनी सांगितलं की खोली मिळू शकेल. म्हटलं हरकत नाही, खोली निदान आपल्यापुरती आपण स्वच्छता करून घेतली की होऊ शकतं. त्यामुळे मी खोली घेतली. खोलीलाच अटॅच टॉयलेट वगैरे होतं. ठीकठाक खोली होती. स्वच्छता सगळी करून घेतली आणि तिथं आसन लावलं. तर तिथे जे सेवेकरी होते, जे सगळ्याची व्यवस्था पाहत होते की कोण येतंय, राहतंय, खोली देणं वगैरे ज्यांच्याकडे व्यवस्था होती, ते मुंबईला काही वर्ष राहिलेले होते. त्यामुळे त्यांना टेलिकॉम खात्यामध्ये ते होते, त्यामुळे त्यांना मराठी वगैरे येत होतं. मग त्यांनी अगदी छान मराठीतनं चौकशी वगैरे केली आणि रात्री जेवण वगैरे झालं आणि मग त्यांनी सांगितलं की उद्या सकाळी चहा घेतल्याशिवाय जाऊ नका.
तर रात्री झोपले मी, सकाळी उठले, अटॅच टॉयलेट असल्यामुळे काहीच प्रॉब्लेम नव्हता, सगळं आवरून वगैरे झालं आणि साधारण 6:30 6:45च्या सुमाराला मी बाहेर आले. खोलीला कुलूप वगैरे लावलं. बघते तर सगळे सेवेकरी झोपलेले होते, कोणीच उठलेलं नव्हतं. म्हटलं चहासाठी कुठे सगळ्यांना कोणाला हाक मारणार किंवा सांगणार की एकटीपुरता चहा करून द्या, त्यापेक्षा म्हटलं जाऊ द्या, आपण चहा नको घ्यायला. त्यामुळे एकाला जेमतेम हाक मारून फक्त खोलीची चावी दिली आणि मी तिथून पुढे निघाले. मग पुढे बरीच सगळी गावं लागली आणि थंडी मात्र प्रचंड होती त्या दिवशी, त्यामुळे थंडी सहन करत करत चालत होते. आणि तिथून मी थंडी असल्यामुळे असं वाटत होतं की चहा पाहिजे, पण सकाळी तर काही आश्रमात चहा सगळे झोपले असल्यामुळे मिळाला नव्हता. तर मला असं अपेक्षा होती की मध्ये बरेच लोक चहा देतात तर मिळेल कुठेतरी चहा, त्यामुळे मी तशीच निघाले होते. आणि प्रचंड थंडी होती, अगदी चहा मिळाला पाहिजे अशी एक इच्छा होत होती. पण माईने त्या दिवशी असा धडा दिला की चहा न घेता आश्रमातनं निघालीस का, आता तुला मी दिवसभर चहाच देत नाही. अक्षरशः त्या दिवशी मला दिवसभर कुठेही चहा मिळाला नाही. तो मी दुपारी बाबरी घाटाला पोचले, तिथं त्यांनी जेवण वगैरे दिलं आणि त्यांनी सांगितलं की इथून पुढे चांदगड कुटी 6-7 किलोमीटर आहे, पण सबंध जंगलाचा भाग आहे तर तुम्ही जाऊ नका आज. तर मग त्याच्यावरनं तिथे दोन तट पडले. काही लोक म्हणायला लागले की एवढं काही नाहीये, तुम्ही जाऊ शकताय, पोचू शकताय. काही लोक म्हणले की नका जाऊ, जंगल आहे. तर मला कळेना की आता काय करू, पण जेमतेम 1, 1:30, 2 वाजले होते, त्यामुळे मी म्हटलं आपण पुढे जायचा मी निर्णय घेतला. त्यामुळे मी पुढे निघाले तिथनं आणि असं काही खूप जंगल किंवा असा कठीण रस्ता वगैरे काहीच नव्हता. त्यामुळे मी चालत चालत निघाले. साधारण 4:30च्या आसपास मी त्या चांदगड कुटी आश्रमाच्या अलीकडे पोचले. तर एका माईने मला हाक मारली आणि चौकशी वगैरे केली आणि म्हणली चहा देते, तुम्ही बसा. तर त्या दिवशी दिवसातला पहिला चहा त्या दिवशी मला संध्याकाळी 4:30 वाजता मिळाला. म्हणजे माईने छान धडा दिला की असं जर कोणी सांगितलं असेल आपल्याला की हे घेतल्याशिवाय जाऊ नका, चहा घेतल्याशिवाय किंवा जेवण घेतल्याशिवाय, तर आपण त्याला नाही म्हणायला नाही पाहिजे. त्यामुळे दिवसभरातला चहा मला संध्याकाळी 4:30ला मिळाला. चहा वगैरे घेऊन मी तिथून चांदगड कुटी जवळच होतं, तिथं त्या आश्रमात पोचले. मोठा आश्रम होता, अतिशय सुंदर आश्रम होता. म्हणजे खूप छान ऊर्जा जाणवत होत्या, एक पॉझिटिव्ह एनर्जी तिथं जाणवत होती आणि अगदी माई बाजूनेच वाहत होती. माईच्या अगदी इथं वरती असा आश्रम होता, खूपच छान. मग तिथे मी त्या दिवशी मोठा हॉल होता परिक्रमावासियांसाठी. मी गेले तेव्हा माझ्या आधी एकच परिक्रमावासी थांबलेले होते. मी जाऊन आसन वगैरे लावलं आणि संध्याकाळी साधारण त्यांनी 5:30-6ला चौकशी केली तर एक 5-6 जणच आलेले होते. त्यामुळे त्यांनी त्या हिशोबाने स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि थोड्या वेळाने संख्या जी वाढत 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 गेली ते जवळजवळ 20-25 जण झाले. पण त्या सेवेकरांनी एवढा फटाफट स्वयंपाक केला आणि सगळ्यांना 6:45ला जेवायला वाढलं. छान जेवणं वगैरे झाली आणि मागे जे थरेरी घाटाला जे तंबुरावाले बाबाजी भेटले होते तेही तिथे परत भेटले. मग त्यांनी त्या रात्री बरीच भजनं वगैरे गायली आणि छान होता आश्रम, अतिशय सोय वगैरे खूप छान होती. सकाळी उठून मग मी तिकडनं निघाले. त्या दिवशी मी चांदगड कुटीला पोहोचले तेव्हा जवळजवळ त्या दिवशी 30 किलोमीटर माझं चालणं झालं होतं. आणि पायाला जो फोड आला तर तो दुसऱ्या पायाला तसाच परत फोड आला आणि अगदी असे मिरर इमेज सारखे दोन्ही फोड ते होते, त्यामुळे पाय प्रचंड दोन्ही दुखत होते. पण काही इलाज नव्हता, हळूहळू चालायचं. कधीतरी 20-25 किलोमीटर, कधीतरी 30 किलोमीटरही मी चालत होते. तर त्याप्रमाणे तिथून मी पुढे निघाले. नर्मदे हर.